आज शिक्षक संघटनेचा राज्याध्यक्ष युवराज पोवाडे बोलतो. ऐकू येते का सर? हा, आदरणीय शिक्षण मंत्री महोदय, आदरणीय शिक्षण आयुक्त साहेब, संचालक साहेब, आपण ही बैठक ठेवला त्याबद्दल प्रथम आभार. तर आपण मुख्य मुद्दा आहे पटसंख्या वाढणे आणि विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढणे. यासाठी आपल्याला विविध घटकावर विचार करावा लागेल. यासाठी महत्त्वपूर्ण आहे गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी शिक्षकांची जी
सतीश कांबळे या इतर लोकांनी माईक म्यूट करा. पोवाडे साहेबांचे आवाज ऐकू येत नाही, त्यामुळे कानूनी सर्वांनी म्यूट ठेवावे. बोला पोवाडे.
पटसंख्या वाढ आणि गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी शिक्षकांची जी मानसिकता आहे ती जी साधक स्वरूपात असायला पाहिजे, ती त्याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे. यासाठी मग भौतिक सुविधा आहेत, शैक्षणिक साहित्य उपलब्धता आणि त्याचा वापर, अशा अनेक बाबी आहेत. त्यामध्ये मग विविध उपक्रम आहेत. मी माझ्या शाळेमध्ये एक उपक्रम घेत आहे 2019पासून, सांकेतिक भाषेचा वापर. इयत्ता पहिलीचे विद्यार्थी इयत्ता दुसरीच्या ज्या क्षमता आहेत त्या प्राप्त आहेत. तर निपुण भारत निपुण महाराष्ट्राचा जो उद्दिष्ट आहे की बाबा त्यांना मूलभूत क्षमता मराठीच्या आणि गणिताच्या आल्या पाहिजे, त्यामध्ये पारंगत झाले पाहिजे. आमचा जो ओढा होता शहराकडे जाण्याचा, तो ओढा आता बंद झालेला आहे. आमचं गाव शहराच्या नजीक आहे नांदेडच्या, तर तो ओढा बंद होऊन आमच्या गुणवत्तेत तर वाढ झालीच आहे, पण पटसंख्येत सुद्धा वाढ झालेली आहे. तर माझी एक विनंती आहे आपणाला की असे काही महाराष्ट्रामध्ये जे काही महत्त्वपूर्ण उपक्रम राबवून विद्यार्थ्याची गुणवत्ता वाढवत आहेत आणि पटसंख्या वाढवत आहेत, अशांचं एक राज्यस्तरावर अशा शिक्षकांची होतकरू आणि ॲक्टिव्ह शिक्षकांची एक समिती निर्माण करून त्यांची बैठक ठेवावी, एवढं बोलतो. आणि आपण जे बैठक ठेवलात, मला संधी दिलात, त्याबद्दल आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
हॅलो.